आत्ताच्या धावपळीच्या जीवनामध्ये जर आपली महत्त्वाची गोष्ट कोणती, तर ती पहिली आहे आपले आरोग्य. जर आरोग्य चांगले असू तर आपण कोणतीही गोष्ट करू शकतो, म्हणजे तेच महत्त्वाचं आहे. अफाट संपत्ती असली तरी त्या माणसाला जर योग्य आरोग्य नसेल, चांगले आरोग्यदायी जीवन नसेल, तर त्याचा त्या संपत्तीचा काहीच फायदा होत नसतो. Mi aani majhe Swami या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की नेमके केळीचे फायदे आपल्या आरोग्यासाठी किती उपयुक्त आहेत, किती महत्त्वाचे आहेत. केळी हे आपल्याला कुठेही उपलब्ध होत असते, बाजारपेठेमध्ये सहज उपलब्ध असणारे केळ आहे, जे आपल्या सर्वोत्तम आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरणारं हे वरदानदायक फळ आहे. केळी केळीमध्ये भरपूर फायबर असतात, मोठ्या प्रमाणात विटॅमिन्स आणि आयर्न, त्याचबरोबर रोग प्रतिकारक शक्ती वाढवणारी तत्वे, ऊर्जेचा स्रोत, पचनसंस्था हे सुरळीत करण्यासाठी, सुधारित करण्यासाठी खूप महत्त्वाचे हे फळ ठरत असते, हे केळी ठरत असतात. त्याचबरोबर ट्रायप्टोफान नावाचं ॲमिनो ॲसिड पण त्यामध्ये असतं. आपलं केळीचे केळी हे महत्त्वाचं स्रोत आहे की ती कॅल्शियमची कमतरता दूर करण्यास खूपच आपल्याला मदत करत असते, सूज कमी करण्यास मदत करते. त्याचबरोबर आपल्या दृष्टीसाठी, डोळ्यांसाठी पण केळी खूप फायदेशीर ठरतात. त्याचबरोबर जर कोणाला शुगर असेल तर शुगरसारख्या माणसांनासुद्धा हे केळी खूप वरदान आहे. त्यामुळे साखर पण आपली नियंत्रणात राहण्यास मदत होते. Eat banana at a morning. त्याचबरोबर आणखी फायदा म्हणजे उपयुक्त ठरणारा कालावधी असेल तर तो नेमका कोणता, तर केळी हे सकाळी उपाशीपोटी खाण्याचे फायदे. त्या त्याचमध्ये की केळी हे उपाशी पोटी खाण्याने काय होते, तर पचनशक्ती सुधारण्यास आपल्याला मदत होत असते. तसेच तीस ते पन्नास या वयोगटामध्ये सर्वात जास्त धोका असतो तो हार्ट अटॅकचा. हृदयरोग हे कालांतराने घरातील प्रत्येक व्यक्तीला होणारा हा रोगच आहे. काही ना काहीतरी समस्या हृदयरोगाविषयी ह्या आपल्याला उद्भवतच असतात.
मग त्यासाठी हृदयरोग तसेच हार्ट अटॅकचा धोका पण सकाळी उपाशीपोटी खे केळी खाल्ल्याने खाल्ल्याने हा कमी होत असतो. त्याचबरोबर पांढऱ्या पेशी पांढऱ्या पेशी हा वाढण्यासाठी तर काय महत्त्वाचं आहे, तर रक्तातील पांढऱ्या पेशीसुद्धा उपाशीपोटी केळी खाल्ल्याने वाढत असतात. बघा, ही आपल्याला खूप उपयुक्त माहिती ठरत आहे. त्यासाठी तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जर तुमचे आणि तुमच्या कुटुंबियांचे, तुमच्या मित्रांचे, तुमच्या परिवाराचे, तुमच्या ज्या काही जवळपासच्या लोकांचे आरोग्य सुधारायचे असेल तर हा व्हिडिओ त्यांना नक्कीच शेअर करा. त्यामुळे तुम्ही पण तंदुरुस्त राहाल, त्याचबरोबर तुमचे आत्मीय जे काही नातेवाईक असतील, जे तुमच्या आपुलकीचे संबंध असतील, लोक असतील, ते पण तंदुरुस्त राहतील. त्यांचे पण जीवन एकदम सुखकारक आणि आरोग्यदायी होण्यास मदत मिळेल. त्याचबरोबर बघा, जे काही केळ असेल तर केळीमध्ये खूप महत्त्वाचा पॉईंट कोणता, तर कॅन्सर. कॅन्सरविषयी अँटी कॅन्सर तत्व हे केळीमध्ये दिसून येत असते. रोगप्रतिकारक शक्ती, त्याचबरोबर ऊर्जेचा स्रोत म्हणजे केळीमध्ये विटॅमिन आणि आयर्न भरपूर असल्याने ते आपल्या त्वचेसाठी खूपच फायदेशीर ठरत असते. केळीमध्ये मोठ्या प्रमाणात फायबर असण्या असते. त्याचबरोबर दिवसेंदिवस आपण तणावामध्ये जगत असतो. काही ना काहीतरी टेन्शन आपल्याला येतच असतं. हे टेन्शन, ते टेन्शन, कॉलेजचं टेन्शन, शाळेचं टेन्शन, मुलांचं टेन्शन, आपल्या आरोग्याचं टेन्शन, फ्युचर फ्युचरचं टेन्शन. म्हणजे कोणताही व्यक्ती टेन्शन फ्री आहे असं कोणीच म्हणू शकत नाही किंवा दावा करू शकत नाही. तर हेच की तणाव कमी करण्यासाठी केळीमध्ये ट्रायप्टोफान नावाचं ॲमिनो ॲसिड असतं, जे तुम्ही तुमचा तणाव कमी करण्यासाठी खूपच फायदेशीर ठरतं. यामुळे तुमचा मूड खूपच चांगला राहतो. बघा, एका खाण्याचा, केळी खाण्याचा परिणाम पण आपल्या मूडवर होत असतो. जर तुम्ही रोज केळी खात असाल तर तुमचा मूड हा रोजच चांगला असणार. त्याची त्याच्यातून तुम्हाला एक पॉझिटिव्ह एनर्जी, एक तणाव कमी करण्याचं कारणसुद्धा सापडू शकतं. त्याचबरोबर बघा, महिला वर्गासाठी उपयुक्त असणारे, महिलांवर्गामध्ये अनेक काही ना काहीतरी प्रॉब्लेम येत असतात. म्हणजे असं आहे की कालांतराने आपलं जीवन पण तशा पद्धतीने कामाच्या तणावामध्ये, कामामध्ये आपल्या स्वतःकडे खूप दुर्लक्ष केलं जातं. यामुळे महिलांमध्ये अनेक त्रास संभवत असतात.
त्यामध्ये मा masik Pali तील अनियमितता, मासिक masik Pali अनियमित होणे, त्याचबरोबर जे काही हे असेल पी सी ओ डीचा त्रास होणे, पोट वगैरे दुखणे, रक्तप्रवाह सुरळीत न होणे, यामुळे काय होत असतं, आपल्या जे काही कमतरता आहे म्हणजे आपल्यामध्ये विटामिन, आयर्न याची कमतरता असते, त्यामुळे हे त्रास आपल्याला सतत होत असतात महिला वर्गांसाठी. तर महिलांवर्गासाठी महत्त्वाची का आहे, तर रोज केळी जर तुम्ही खात असाल तर साहजिकच तुमचे आरोग्य म्हटल्यानंतर तुमची त्वचा, तुमचे केस, त्याचबरोबर आतली पचन संस्था आणि मेन म्हणजे मासिक पाळीतील अनियमितता पण दूर होण्यास आपल्याला मदत होत असते. तर यामध्ये महत्त्वाचं काय असेल तर मासिक पाळीच्या दरम्यान क्रॅम्प आणि हेवी फ्लोमुळे परिस्थिती वाईट होते. अशा स्थितीत तुम्हाला भरपूर ऊर्जा तुमच्यामध्ये असणं खूप महत्त्वाचं असतं आणि ही ऊर्जा हे केळीमार्फत तुमच्यामध्ये होत अस येत असते. त्याचबरोबर रक्तप्रवाह सुधारित व्यवस्थित ठेवण्यासाठी सुद्धा मदत होत असते. केळीमध्ये भरपूर मॅग्नेशियम देखील असतात, जे पिरियड्स क्रॅम्प्सची तीव्रता कमी करण्यासाठी सुद्धा ओळखले जातात. म्हणजे अशा पद्धतीने जर तुम्हाला महिलांवर्गासाठी जर तुमच्या समस्या ज्या आहेत त्या कमी करायच्या असतील किंवा पूर्णपणे नष्ट करायच्या असतील तर रोज एक केळ खाणं हे तुमच्यासाठी खूप वरदानदायक ठरणार आहे आणि ते तुम्ही खाल्लंच पाहिजे, कारण त्यामध्ये तुमची कॅल्शियमची कमतरता पण दूर करण्यासाठी केळी खूप महत्त्वाचे ठरेल. त्यासाठी आजपासूनच सुरुवात करा. बाजारामध्ये सहज उपलब्ध असणाऱ्या केळी तुम्ही का नाहीत खाल्ल्या पाहिजे? हेच महत्त्वाचं आहे की जेणेकरून आपल्याला जे पोषक ठरेल, आपल्याला जे आपल्या शरीरामध्ये जेवढी पोषकता जाईल त्याचा परिणाम आपल्या शरीरावर होत असतो, आपल्या मनावर होत असतो. त्यासाठी जे आपण चांगलं खाणारे, चांगल्या पद्धतीनं खाणारे, जे चांगलं वरदानदायक असेल ते जर पोषक तत्व तुमच्या शरीरात गेली तर त्याचा फायदा तुम्हाला सतत होणार आहे. दुसरं काही पण खाण्यापेक्षा जे पोषक तत्व निर्माण करणार असेल, विटॅमिन्स पूर्ण असेल, कॅल्शियम पूर्ण असेल, तुमच्या संप जे काय आजार आहेत ते आजार करण्या कमी करण्यासाठी वरदान ठरत असेल तर अशा प्रकारच्या केळीचे फायदे तुम्ही का नाही घेतले पाहिजेत? त्यासाठी महत्त्वपूर्ण एक बात लक्षात ठेवा की रोज एक केळी खाणं हे तुमच्यासाठी आणि तुमच्या परिवारासाठी सुद्धा खूप वरदानदायक आहे. हेच की त्याचबरोबर जर तुम्हाला वजन नियंत्रणात आणायचं असेल, वजन कमी करायचं असेल किंवा वजन जा वाढवायचं असेल तर यासाठी सुद्धा तुम्हाला केळी खूपच फायदेशीर ठरत असतात.
तर हेच महत्त्वाचं आहे की तुम्ही जे काय खाता ते आपल्या शरीरासाठी उपयुक्त आहे का, हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. फक्त जिभेची चोचले पूर्ण करणे हेच आपलं ध्येय नसलं पाहिजे. आपण नेमकं काय खातोय आणि त्याचा परिणाम आपल्या शरीरावर कसा होतोय हे पण आपण बघणं, त्याच्या त्याच्या दृष्टीने आपण आपल्या व जे काय आहार आहे, संतुलित आहार आहे, याच्याकडे पण लक्ष देणं महत्त्वाचं आहे. कारण आत्तामध्ये प्रत्येक जे काही घर असेल, प्रत्येक जे काय व्यक्ती असेल, काही ना काही त्याला त्रास होतो, काही ना काही त्याच्या आरोग्याच्या संबंधित समस्या आहेत. तर आपण हॉस्पिटलमध्ये जाण्यापेक्षा पहिल्यांदा स्वतःकडं पण आपण बघितलं पाहिजे की आपण नेमके कोणते अन्न ग्रहण करतोय. कारण काय की त्या जे काय आपण ग्रहण करणार आहे त्याचा परिणाम आपल्या शरीरावर होणार आहे. मग त्यासाठी हेच महत्त्वाचं आहे की तुम्ही नेमकं किती लक्ष देताय, त्यामध्ये पोषक तत्वांचा किती वापर करताय, नियमित जे काय व्यायाम असेल, नियमित जे काय खाणं असेल, खाण्यामधले जे काही क काय कमतरता असतील तुमच्या विटॅमिन्सच्या, तर त्या भरून कशा काढल्या पाहिजेत त्याबाबत पण तुम्ही विचार करणं महत्त्वाचं आहे. कारण पहिल्यांदा आरोग्य हे फर्स्ट प्रायोरिटी असतं आणि जे काय तुमचं हे असेल खाण्याचे जे काही शौकीन असाल तर ते सेकंड प्रायोरिटी ठेवा. म्हणजे हेच महत्त्वाचं आहे की फर्स्ट प्रायोरिटी नेहमी तुमची चांगलीच असली पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त महिलांवर्गापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचवा, कारण त्यांच्या सुंदरदायी जीवनदायी आरोग्यासाठी केळी हे खूप महत्त्वाचं आहे. त्याचे नेमके फायदे कोणते आहेत, तुम्हाला कोणत्या आरोग्यामध्ये कोणते आरोग्य चांगले ठेवण्यासाठी तुम्हाला केळी उपयुक्त असणार आहे, हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणं खूप आवश्यक आहे. आणि तुम्ही स्वतः चांगले राहा आणि दुसऱ्यांसाठी पण काही चांगल्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी व्हिडिओला नक्कीच लाईक केलं असेल, तुम्ही सबस्क्राईब तर केलंच असेल. ठीक आहे, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.